भाऊ, मोठ्या प्रमाणात आज सुद्धा मुसळधार पाऊस, मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस येतो आहे. मोठं नुकसान आज सुद्धा झालेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेले आहे.
नाही, पाऊस तर हवामान खात्याचा अंदाजच होता की पुन्हा पाऊस येणार. आत्ता झालेला अंदाजित नुकसान शेतीचं आहे ते पन्नास लाख हेक्टरच्या जवळपासचं आहे. आणि पुन्हा ह्या अतिवृष्टीमुळे आता काही जे शिल्लक राहिलं तेही नष्ट होणार आहे. माहीत नाही, पावसाने यावेळेस मराठवाड्याला संपूर्ण जिल्हेच्या जिल्हे उद्ध्वस्त केले. शेतकरी उद्ध्वस्त झाला, घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली, जनावरं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या आणि कांद्यापासून तर सोयाबीनपासून मका, टोमॅटो ही सर्व आणि कपाशीपर्यंतचं झळ पोचली. येलो मॅजिक नावाचा रोग आला होता, त्याच्यातूनही काही भागात नुकसान झालं. आणि या सगळ्या नुकसानीमध्ये शेतकरी सावरणं आता फार कठीण झालं आहे. कारण असं आहे की ठीक आहे, काही नुकसान झालं, अर्धं तरी पीक हातात येईल, पण ती परिस्थितीसुद्धा नाही. शंभर टक्के पिकं उद्ध्वस्त झाली, नष्ट झाली. आणि म्हणून आता केवळ ते आम्ही पंचनामे करू, माहिती घेऊ आणि त्याच्यानंतर मग रिपोर्ट करू वगैरे या भानगडी करण्यापेक्षा शासनाने त्वरित केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवावा आणि केंद्राची टीम बोलवावी. ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी, तरच काही ना काही आधार शेतकऱ्याला होईल, नाहीतर त्यांची चूलसुद्धा उद्या पेटणार नाही. अशी स्थिती आज मराठवाड्यासह विदर्भातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे.
मात्र आपण पन्नास हजाराची मागणी करताय. आत्ताच बावनकुळे म्हणाले की विरोधकांची मागणीच असते एवढी मदत करा म्हणून, मात्र जे नियमात बसेल त्याच नियमानुसार आम्ही मदत करणार.
नाही, बावनकुळेंना म्हणणं आहे की पंजाबमध्ये सरकार आहे आप पार्टीची, त्यांना शक्य आहे तर तुम्हाला शक्य का नाही? मग कशाला लोकांना तोंड दाखवायला बांधावर गेलात? आणि काय थातूर मातूर मदत करून काय होणार नाही. तुम्ही जर आज पन्नास हजाराची मदत करणार नसाल, विरोधक म्हणून नाही, नुकसान झालं काही प्रमाणात पंचवीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के समजू शकतो. इथे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि शंभर टक्के नुकसान झालं असल्यामुळे की त्या ठिकाणी मदतीची मोठी अपेक्षा.
जनतेची, आपल्या शेतकऱ्यांची आहे. आणि झाल्या होत्याचं नव्हतं झालं आहे ना, म्हणूनच तर तेवढी मदत पाहिजे. आणि पंजाब सरकारला शक्य आहे, मग तुम्ही काय गोट्या खेळता काय? तुम्हाला का शक्य नाही? त्यामुळे पन्नास हजाराच्या कमी मदत मिळणं, त्यामधून शेतकरी सावरणार नाही, ती मदत अपुरी राहील.
राहुल गांधीची नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार अशी चर्चा आहे, कधी येणार आहे काय त्याच्या संदर्भात दौऱ्याची काही माहिती आहे?
नाही, मी सुद्धा चॅनलवर बघितलं आहे. आम्ही Maharashtra तील ही सगळी परिस्थितीची माहिती त्यांच्याकडे दिली आहे. आता त्यावेळेस त्यांचा दौरा ठरेल. अतिवृष्टी पुन्हा ठरते आहे, येते होणार आहे असा अंदाज आहे हवामान खात्याचा. त्यामुळं त्यांना आम्ही माहिती दिली आहे. आता कधी देतील हे आज काही नक्की सांगता येणार नाही.
सर, लक्ष्मण हाके जे आहेत ते नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांनी काल एक पोस्ट सुद्धा केलेली आहे कुठेतरी आणि सोबतच त्याच्या गाडीवर देखील आता हल्ला झाल्याची माहिती समोर येते.
असं हे लक्ष्मण हाके यांना का बाजूला केलं मला माहीत नाही, पण मी काल त्यांच्याशी बोललो. खरं आहे की त्यांच्या कार्यकर्त्यावर हल्ले होत आहेत, प्रचंड मारहाण होत आहे. सरकारवरून ओबीसी मरत असताना कुठल्याही मदतीची सरकारची मानसिकता नाही. सात ओबीसी तरुणांनी आत्महत्या केल्या आणि मराठा समाजांच्या काही खोडसाळ मुलाकडून, सगळंच नाही, काही विचित्र पोरं आहेत की ते बेदम मारहाण केलेत, आता त्याचे आयडेंटिफाय झालेत काही पण तरुण, कारवाई होताना दिसत नाही. कायदा हातात घेणं चुकीचं आहे. ठीक आहे, अधिकारासाठी लढणं आणि कायदा हातात घेणं, पण कायदा हातात घेऊन जी दादागिरी चालली आहे हे योग्य नाही. आणि विशेष करून बीडच्या मेळाव्यामध्ये हाकेंना का बोलवलं नाही? तो मेळावा काय सत्ताधारी लोकांचा मेळावा आहे? कारण त्या मेळाव्यामध्ये भुजबळ साहेब आणि धनंजय मुंडे आणि पडळकर उपस्थित राहणार आहे म्हणे. याचा अर्थ पुन्हा त्या ओबीसींना, या सर्व ओबीसी नेत्यांना एकत्र करून जर मेळावा घेतला असता तर सरकार विरोधी समजता आला असता, पण सत्ताधाऱ्यांचीच तो मेळावा घेणं
हो, एक दुरुस्त हे ह्या हा मेळावा रद्द करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी झाली, नुकसान वगैरे झाल्यामुळे रद्द करण्यात आलेला आहे. उद्याचा मेळावा बीडमध्ये होणार आहे.
नाही, चांगला घेतला निर्णय. कारण तिकडे संपूर्ण शेती उद्ध्वस्त होताना हा मेळावा घेणं योग्य नव्हतंच. तो निर्णय चांगला आहे, आम्ही स्वागत करतो आहे.
हो, हो, I love Mohammed आणि I love Mahadev वरनं सध्याला वादंग Social मीडियावरती पाहायला मिळतं. स्वतः मंत्री नितेश राणे यांनी देखील काल एक पोस्ट केलेली होती.
नाही तर नितेश राणेला तेच पाहिजे ना, हिंदू मुस्लिम मंदिर मस्जिद, त्यांना दुसरं काय पाहिजे? आणि भाजपालाही तेच पाहिजेत.
I love you Mohammed कोणी लावला बोर्ड त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, वाद संपवायला पाहिजे. पण जाणून बुजून हे असे धंदे आपणच करायला लावायचे, आपसात आपणच लढवायला लावायचा आणि सत्तेची पोळी खायची, हे चालबाज आहे सरकार. यांना माहीत आहे काही करून न करताही हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम मोहम्मद महादेव करत राहिला तर लोक मतं देतील, म्हणून सरकार पुरस्कृतच अशा प्रकारची घटना घडवतात असा आमचा थेट आरोप आहे. जर तुमच्या हातात सत्ता आहे दिल्लीपासून गल्लीपर्यंत, तुम्हाला कोण थांबला आहे अशा प्रकारच्या, त्याला उत्तर का द्यायचं आहे? तुम्ही असे कराल तर आम्ही असे करू, कशाला हे धो सोंग आणि ढोंग दाखवायची गरज आहे? जर तुम्ही कोणी चुकीचं काही केलं असेल, वागला असेल, बोलला असेल, लिहिला असेल तर कारवाई करा, पण वादच वाढवायचा हिंदू आणि मुस्लिम आणि सत्तेची पोळी भाजायची आहे तर हे मला वाटतं की या सरकारची ही विकृत मानसिकता आहे असं मी मानतो.
Thank you.
ऐसे कहेंगे पूरे Maharashtra में जिस तरह से बाढ़ के हालात हैं, किसान परेशान हैं और फसल पूरी तरह से तबाह होने के संकेत सामने आ रहे हैं. आप स्वयं कल यवतमाल गए थे, आपने स्वयं दौरा किया है, क्या देखते हैं?
नहीं, देखिए, पूरी तरह मराठवाड़ा से लेकर तो विदर्भ के कुछ जिलों की पूरी खेती तहस-नहस हुई है, कुछ भी बचा नहीं है. यानी बारिश से नुकसान होता है पर यहाँ हंड्रेड परसेंट नुकसान हुआ है. अब इसमें प्याज भी फसल गई, टोमेटो की फसल गई, मक्का जो होता है वो भी गया, सोयाबीन गया, कपास गया, कुछ भी बचा नहीं. अब किसान रो रहा है, ना घर बचा है, ना किसी भी खेती बची है, ना जानवर बचा है. तो बहुत ही गंभीर रूप ये बाढ़ ने धारण किया है. अब हम कुछ और उसके साथ में ही येलो मोज़ेक नाम का एक और इसके ऊपर कीड़ी का प्रादुर्भाव भी बहुत बड़े पैमाने में हुआ है. इससे और कमर टूट गई है, जो बचा है वो भी खा गए. तो किसान को अभी केंद्र सरकार ने, राज्य सरकार ने मिलकर तुरंत मदद करने की आवश्यकता है. अगर पंजाब सरकार पचास हजार रुपये पर हेक्टर, दो हेक्टर तक मदद कर सकते हैं, तो Maharashtra की सरकार भी उतनी मदद कम से कम करे, ये किसानों की मांग है. नहीं तो एन डी आर एफ के निकष के हिसाब से हम देंगे साढ़े आठ हज़ार रुपया हेक्टरी और सत्रह हज़ार रुपये दो हेक्टर को देकर किसान को इससे कुछ भी फायदा होने वाला नहीं है, कुछ मदद होने वाली नहीं है. कम से कम इतनी मदद मिलेगी तो किसान के यहाँ चूल्हा सुल जलेगा और रब्बी के लिए भी उनको मदद होगी. जो सीड लगने वाले हैं रब्बी के लिए, जो आवश्यकता है रब्बी फसल के लिए, नहीं तो वो भी फसल बर्बाद हो जाएगी. और इससे किसान संभलना मुश्किल हो जाएगा. तो हमारी मांग है सरकार से, तुरंत केंद्र सरकार को प्रस्ताव भेजे, केंद्र की टीम बुलाए. पचास लाख हेक्टर से ज़्यादा नुकसान हुआ है और बारिश आ ही रही है. कल के बारिश से और भी बड़ा नुकसान होने जा रहा है. सब रास्ते बंद हो चुके हैं, हाईवे बंद हो चुके हैं और किसान के आंखों में बहुत आंसू है, रो रहा है किसान. ऐसे स्थिति में तुरंत सरकार ने दौरा वारा करने की, सर्वे करने की, पंचनामा करने की कोई जरूरत नहीं है. कुछ भी बचा नहीं है तो पंचनामे क्या करोगे? इसीलिए पचास हजार रुपया पर हेक्टर ही दो हेक्टर तक कम से कम मुआवजा सरकार ने देना चाहिए, तभी ये किसान इस हादसे से बाहर निकल पाएगा.
ठीक आहे, thank you.